आम्ही यायच्या अगोदर सुरुवात बी केली भाईने. काय म्हणते एवढं लवकर, एवढी घाई करून कुठं चालले?
मला आणून दिला 15-20 मिनिटं आधी आणि स्वतः तिथं उभा राहिलाय बघत.
भाई हे चुकीचं भाई.
थंड झाला वडापाव.
आपण तिघे एक साथ कुठून आलोय माहित आहे ना तुला?
डोंबिवलीवर.
मग हे बघा, चाय पिऊ न जाऊ घरी. वडापाव खायला ठाण्याला जाऊ शकतो, चाय प्यायला लोढत नाही येऊ शकत का? अरे वडापाव खायला ठाण्याला जाऊ शकतं.
इथे जवळच्या जवळ नाही येऊ शकत.
गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. दुपारचे वाजले 1:30 वाजले दुपारचा. आताच ब्लॉग वगैरे अपलोड केला इथे येऊन. सो आजचा ब्लॉग कसं वाटतं कसं नाही ते लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत बघा. 1:30 वाजता उठलो तर बोललो आज जरा ब्लॉग लेटच स्टार्ट झाला, नाहीतर रोज आपला सकाळी 10 10:30 चालू होतो दुकानावर असतो. आज काही टाईम भेटला तर 12 वाजता उठलो आरामात. तर चला बघू, आज पहिले जाऊ भावेश आणि कुणालला भेटू, नंतर काय असेल ते. न बघा पाऊस पडायला लागला इथे, आपल्या इथे पूर्ण आभाळ आलाय, पाऊस घालेल वाटतं आज राडा. बघू चला भावेशला आणि कोणाला भेटू. काय संध्याकाळच्या वाजल्यात 6:15 वाजले असतील ना?
नाही, समजलं.
मग या भावांना मी सकाळी सांगितलेलं आपल्याला जायचं आहे बाहेर, तर भाऊ पण झोपलेले, मी पण जरा झोपलेलो. सो आता उठलोय तर चाललोय पहिले भावेशच्या इथं जातो, त्याला विचारतो कुठं जायचं आहे, कारण की यांनी पहिलेच प्लॅनिंग केलेली कुठेतरी जायचं आहे, पण नक्की माहीत नाही कुठं जाय.
पहिले प्लॅनिंग नाही, प्लॅनिंगचा भरोसा नाही आपला.
अचानक मध्ये भयानक कुठं बी निघतो. पहिलं आता भावेशला घेऊ, भाई अजून झोपलेलाच वाटतं भाई, सुट्टी असल्यावर तो ना तो ऐकतच नाही. सो चला, हे भाव्या बघितलं अजून बाथरूमातच आहे, अजून आंघोळच केली नाही वाटतं भाईने. सो चला आल्यावर भेटू. आंघोळ केली नाही ना खरं सांग?
आता चाललं आंघोळीला.
अरे बघितलं भाई, आमची पोरं लई डेंजर आहेत भाई. सगळ्यात जास्त यो, सगळ्यात जास्त यो.
हा वा.
<laughs> याला मी दुपारी फोन केला बरं, कुणाल ये बाहेर बाहेर बाहेर, बाहेर आलाच नाही काही शेवटपर्यंत.
नाही नाही, तुला मी फोन केलता पण तुझा फोन नव्हता लागला.
हा
तुला मी फोन केलता, फोन नव्हता लागला तुझा.
भावेश आंघोळ करतो तोपर्यंत आम्ही जरा फिरून येतो आपल्या मैदानाच्या इथे. बरेच दिवस झाले गेलो नाही. आता कोणी खेळत असेल का नसेल काय माहीत नाही. यो जात नाही ना खेळायला, मग मला माहीत नाही पडत, नाही तर यो गेला असता तर माहीत पडला असता. तर चला जाऊन बघूया कोणी आहे का नाही. मला तर वाटत नाही कोणी असेल, तरी पण एकदा बघून येऊ.
कोण नाही.
कोणतरी दिसतंय नाही, कोणीच नाही. हे बघा सगळं असाच खाली आहे, नाहीतर भरलेलंच असतं जेव्हा जेव्हा पोरं येतात खेळायला तेव्हा तेव्हा. सो बघू चला, ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, आपले मजा येईल तुम्हाला लास्टपर्यंत बघा. आईज आलोय आपल्या दादाच्या भट्टीच्या इथे. हे बघा आपल्या राजदादाची भट्टी आहे.
तो इथंच आम्ही पहिले खेळायचो. हे बघा,
इथं गेलो असो, इथं गेलो असो, तिथं.
इथं पावसात पहिले मजा यायची. जेव्हा जेव्हा पाऊस पडायचा ना तेव्हा तेव्हा मजा यायची. नंतर नंतर मजा यायला जरा कमी झाला, पोरच नाही राहिली तशी. हे बघा, पूर्ण म्हणजे इथं आता गाडी जाऊ जाऊ तो हे झाला ना रे, जरा लेवल होती ना पहिले.
यो इथे या होता ना का वरती,
अरे हा, वर खाल होता यो.
खालती गेला.
हे बघा, नाही इथे पण कोणतरी बसलाय भाई. चला बघूया, यांना विचारू तुम्ही खेळत होते का नव्हते. यांचे इंटरव्ह्यू घेऊ जरा. तुम्ही खेळायला आलते ना रे?
हो, ते काय तिथं बंद झालं आता गेम.
कुठं
तो तिथं वरी खेळत होतो.
खेळलो होतो.
खेळत होते?
हो, ते मागच्या त्यांच्या संग मॅच लावली होती.
शिट यार, आम्हीच लेट झालो वाटतं. कोण जिंकला मग?
काय करावं आता, हारलो आम्ही. लय जवळ सिक्स ठेवले होते आणि फास्ट टाकी होती.
हरला?
हो ना, लय बेकार.
शिट यार.
काय बोल.
तर गाईज आपला भावेश आलेला आहे. आता बघू भाई कुठं नेतो कुठं नाही. कुठे गेलता भाई? तुला बोलवलं कुठं, तू गेला कुठं?
हा, मला बोलतो फोन बोलतो मेडिकलच्या इथं आहे. आणि मेडिकलचं घर कुठे आहे? इथं आहे की तिथं आहे?
हे कुठं बोललेलं सांग, खरं सांग.
आधी मला बोलतो मेडिकलवर आहे.
नाही, तू काय ऐकलं ते सांग, सांग ना.
हा बस चल.
मला काहीच नाही माहित.
काय ऐकलं? हा एवढं
चला गाईज, आता बघूया कुठं जायचं. भावांचा प्लॅन बघू कुठे नेतात काय करतात. आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, भरपूर मजा येणार आहे. आपल्या ब्लॉगमध्ये मजा येते का नाही खरं खरं काही तर कमेंट करून नक्कीच सांगा. येते का नाही खरं? तुला येते का?
मजबूत.
तुला तू बघतच नसेल तर मजबूत खोटं कशाला बोलतो?
नाही बघ, सबस्क्राईब पण नाही केलं मी.
सबस्क्राईब टाइम नसतो भाई.
है ना?
तर चला निघतोय आता जायला, बघूया आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा लास्टपर्यंत बघा, एंडिंगपर्यंत किती मजा येते. आम्ही निघलो आता जायला. कुठे जायचं आपल्याला? ठाण्याला चाललोय आम्ही तिघ जण. अनिकेत येणार होता, अनिकेत जरा कामामुळे नाही आला. तर भावेश, मी, कुणाल आम्ही तिघ जण चाललोय. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कुठं जातो कुठं नाही नक्कीच बघा, लास्टपर्यंत बघा. तर चला आता पहिले जायच्या अगोदर भाई पेट्रोल टाकून घेऊ गाडीत. ठाण्याला जायचं भाई, खायची गोष्ट नाहीये. ट्रिपल सीट चाललंय वरतून. तर चला पेट्रोल टाकून घेऊ. Let's go. तर गाईज आता आम्ही टाकलंय पेट्रोल. तो आता निघतोय सरळ सरळ सॉरी सरळ आपल्या रुटीनला. सॉरी जरा गावगाव बोबडी बोलते, तुम्ही लक्ष एवढं काही लक्ष देऊ नका आपल्या बोलण्यावर. चल निघतोय आता आम्ही, बघू आता आपला प्रवास कसा राहतो कसा नाही, लास्ट पर्यंत बघा, एंडिंग पर्यंत. आता भाई बोलते पोलीस वगैरे तर नसतात, पण बघू आता जाता आता भेटले तर भेटले, भेटले तर आम्ही उतरू. तसं आपला इथं वाघ बसले लायसनवाला, भेटायला तर ना पाहिजे टाइम, तर मला वाटत नाही भेटतील, पण रिस्क नाही घेऊ शकत. तर चला
निघतो आता. जिंदगी रिक्स मध्ये झाली पाहिजे. तर चला गाईज, भेटूया आता आरामात. आता कुठेही जाताना ना घाई वगैरे करायचीच नसते, एकदम आरामात जायचं, आपला प्रवास सुखाचा हो. Let's go.
Guys traffic लागले भाई, जाता आता निघूया या ट्रॅफिक मधून पहिले. चलो काही जातच मानकुली ब्रिज क्रॉस केलाय, खाली उतरलोय ना. आता भाईने मॅप लावायचं चालू केलं इथे. आम्हाला माहित नाही कुठे रस्ता, तर आम्ही आता मॅपच्या भरोश्यावर जाऊ. कसं जायचं कसं नाही बघा. दोन दोन फोनमध्ये मॅप चालू केले भाईने, दोघं पण ऐकत नाही.
टॉपिक वाटतं इथे.
ट्रॉफिक आहे
कुठे गेले रे? हे बघ.
ते बघा. तर बघू आता मॅप किती टाइम लावतो किती नाही. तर ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा लास्टपर्यंत, बघा किती मजा येते. आणि आमचा प्रवास कसा होतो कसा नाही. लवकर लवकर झाली का रे बघ. चला भेटू. चला गाईज, लावला मॅप, आता बरोबर जाऊ लोकेशन वरती. बघू आता किती टाइम लागतो किती नाही. गाईज, जसंच रस्त्याला लागलो भाईच्या गाडीचे पीओसी कपले, तर पहिलं पीओसी करून घेऊ गाडीची. हे बघा पीओसी, म्हणजे पीओसी करायला किती टाइम लागेल भाव्या?
हा?
किती टाइम लागेल?
5 मिनिटं.
चला फाईन 2000 रुपये, रिक्स नको काय.
फाईन 2000 रुपये.
हे बघा आपल्याला इथूनच वरती जायचं होतं, पण आपल्याला आता खालच्या रस्त्याने जावं लागेल, कारण वरतून फुल ट्रॅफिक आहे. तुम्हाला दाखवेल तसं टेन्शन नका घेऊ. पहिले इथं पीओसी करून घेऊ. गाईस ट्रॅफिक बघा, आताच आम्ही पीओसी काढले, आता ट्रॅफिक बघा इथून. तर वरती पण ट्रॅफिक आहे, आम्ही चाललो खालतून. बघू आता किती टाइम लागतो पोहोचायला. तर गाईज पोहोचलो आम्ही आता कलव्यामध्ये. आता इथून चाललोय रस्ता बघत बघत, किती लांब आहे किती नाही बघू. ट्रॅफिक पण खूप होते म्हणून उशीर झाला, बाकी काही नाही. आता पोहोचलोय तर बघू आता किती टाइम लागतो किती नाही. नक्कीच लास्ट पर्यंत राहा आपल्या ब्लॉग मध्ये. आता निघूया. गाईज पोहोचलो आम्ही आता इथेच.
गाडी कुठे लाव?
गाईज पोहोचलेलो, घेतलाय वडापाव, आता खातो मस्त. नाही भाईने इथे आम्ही यायच्या अगोदर सुरुवात बी केली भाईने. काय म्हणते एवढं लवकर, एवढी घाई करून कुठं चालले
मला आणून दिला 15-20 मिनिटं आधी आणि स्वतः तिथं उभा राहिलाय बघत.
भाई? हे चुकीचं भाई.
थंड झाला वडापाव
आपण तिघे एक साथ कुठून आलोय माहित आहे ना तुला?
डोंबिवलीवर.
मग
वडापाव थंड झाला तर दुसरा घेऊन ये आता गरम.
<laughs> नाही का गाईज, 15 मिनिटं तरी लागतातच वडापाव व्हायला.
त्यासाठी 15 मिनिटं थांबायला लागते.
आणि याची टेस्ट एक नंबर असते म्हणून आम्ही तेवढं लांबून आलोय. यायचं कारण आमचा भाऊ आहे इथे स्वतः. तर चला आता खाऊ आलोय तर न जाऊ वापस. जाता तर वापस एवढा टाइम होईल ना भाई, सांगून काय फायदा नाही. तर पहिले खाऊ नंतर जाऊ.
तर गाईज आत्ताच वडापाव वगैरे खाऊन झालेला आहे ना भाई. पाऊस पडतोय, आता जायचे वांदे होतील वाटतं आमचे. तरी पण असा गाडी चालवणारा भावेश आहे, तो का वांदे होऊ देणार नाही. हे बघा पाऊस पडायला लागलाय. आम्ही अजून इथंच आहे ठाण्यामध्येच.
आता काय
पावसात भिजत भिजत जायचा
मग थांबणार होते ना पाऊस नाही थांबणार तर काय करशील? रात्री 12 वाजेपर्यंत पडला तर थांबायचं.
नको भाई, नको, रिक्स नको.
मग
चला गाईज आता निघूया. मस्त वडापाव खाल्लाय. कुणाल भाईची इच्छा होती इथे यायची, तर खाऊनच जाऊ. सो चला खाल्लाय तर निघूया आता घरी जायला. तसं बी 8:45 वाजले असेल ना? ना 8:45 वाजलेत. जाता जाता आपल्याला 10 10:30 तरी वाजतीलच ना?
एक तास. हा
1 ते 1.5 तास लागेलच. ट्रॅफिक वगैरे नसली तर लवकर जाऊ, पण ट्रॅफिक असतेच भाई रस्त्याला. चला निघूया आता. पाऊस बी कमी झाला वाटतं.
हा
तर गाईज पोहोचलो लोणामध्ये. भावेशची इच्छा होती बरं, आलो तर इथे चाय पिऊ एक एक. हे बघा चायवाला इथेच आहे. हे बघा चाय पिऊ न जाऊ घरी. वडापाव खायला ठाण्याला जाऊ शकतो, चाय प्यायला लोढत नाही येऊ शकत का? अरे वडापाव खायला ठाण्याला जाऊ शकतं.
तुम्हाला मग इथे जवळच्या जवळ नाही येऊ शकत.
<laughs> त्याला काय चाय मागवली, आता चाय पिऊ ना जाऊ घरी. तर गाईज आपला भावे आता दाढी करतोय मस्त. रोहन कोण ट्रिमर आणले भाईने. कर ना दाखव ट्रिमर तर दाखव, बाकी काय नको दाखव. हे बघ हे ट्रिमर घेतलाय, आता दाढी करतोय. करू का मी
नको नको, काय करत नाही पण मी माझं मी करत.
भाई? मी लय भारी दाढी करतो. चप्पल एकदा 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 हवे थांब ना.
तुम्ही कल्ले बिल्ले आयब्रो बिब्रो उडवायचे.
ए कुणाल ये ना,
हल रे दादा, तुटल बिटल
करून बघ एकदा, करून बघ.
तुटाय बिटाय तर नाही, भरून द्यायला लागेल ना. हे फुकट आहे, फुकट आहे का? हा? त्याचीच आहे का?
चला त्याचा बिजा काय ना, दे ना, करू दे ना पटकन.
हा तुटू दे मध्ये फेकून.
रोहननी थांब, रोहननी कसं कट मारले बघू पहिले.
कट भारी आलाय बघ.
रोहननी बघा, थांब ना, दाखव ना. रोहननी कट बघ कसा मारलाय.
न्यू लुक, न्यू लुक.
ए लवकरच दुकान टाकेल cutting.
हे काय Hair cutting.
Rohan hair salon cutting. तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.